shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सावेडी उपनगरातील तपवन रोड परिसरातील एका स्विमिंग पूलमध्ये पोहण्यासाठी गेलेल्या वाहन निरीक्षकांची सोन्याची चेन चोरट्यांनी लंबवली. ही घटना रविवारी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास घडली. संकेत सुनील मारवाडी असे सोन्याची चेन चोरीला गेलेल्या वाहन निरीक्षकांचे नाव असून याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. केडगाव येथील पंचम वाईन्स समोर बंद करून उभी केलेली मोटारसायकल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना शुक्रवारी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास घडली. याबाबत संदीप मचिंद्र खोंदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. बोर्ड लावल्यावरून झालेल्या वादातून दुकानदारास लाकडी दांडक्याने मारहाण केल्याची घटना रविवारी दुपारी पावणे दोन वाजेच्या सुमारास भिंगार परिसरात घडली. दिनेश भाऊसाहेब कराळे असे मारहाण झालेल्या दुकानदाराचे नाव असून या प्रकरणी राहुल शिवनारायण भिंडोरिया, गणेश शिवनारायण भिंडोरिया, शिवनारायण भिंडोरिया यांच्या विरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. महानगरपालिकेने जानेवारी महिन्यापासून तीन टप्प्यात दिलेल्या शास्ती माफी योजनेमध्ये शहरातील हजार मालमत्ता धारकांनी आठ कोटी अठ्ठ्याऐंशी लाखांची सवलत घेऊन कोटींचा कर जमा केला आहे. शास्तीमध्ये पन्नास टक्के सवलत घेण्यासाठी अखेरचे सात दिवस शिल्लक राहिले आहेत. पहिली ते नववी पर्यंतच्या परीक्षा एप्रिल अखेर घेण्याच्या सूचना आल्याने उशिराचे परीक्षा नियोजन कसे करायचे, याचा अभ्यासक्रम पूर्ण कसा करायचा असा प्रश्न मुख्याध्यापक संघटनाकडून विचारला जात आहे. शासनाने इयत्ता पहिली ते नववीच्या परीक्षा यंदा मार्चऐवजी आठ एप्रिल ते पंचवीस एप्रिल या कालावधीत घेण्याचे आदेश जारी केले. परीक्षा उशिरा होणार असल्याने मुलांचे बाहेरगावी जाण्याचे तसेच शिक्षक व मुख्याध्यापकांनी केलेले परीक्षेचे नियोजन बिघडले आहे. शिक्षक याच परीक्षेच्या तयारीत अडकले तर दरवर्षी दहावीचा अभ्यासक्रम पूर्ण कधी केला जाणार याची चिंता शिक्षकांना आहे. त्यावेळी बारा एप्रिलपर्यंत शासनाने परीक्षा आटपावी असे शिक्षक भारती संघटनेसह इतर संघटनेचे म्हणणे आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.